जागतिक स्तरावर कार्यरत असलेल्या टोस्टमास्टर इंटरनॅशनल या संस्थेचा भाग असलेल्या टोस्टमास्टर डिस्ट्रिक्ट 125 तर्फे पत्रकार परिषदेचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला रिजन 8चे adviser Sapna Ohari, DTM, district director Sushil Pawar, DTM, programme quality director colonel Uday Jagavkar, DTM आणि club growth director doctor Kamaljit Kaur उपस्थित होते. यामध्ये 125मध्ये सध्या 111 सक्रिय क्लब आहेत. यामध्ये 67 कॉर्पोरेट क्लब, 31 कम्युनिटी क्लब आणि 2 कॉलेज क्लब समाविष्ट आहे. याविषयी अधिक माहिती देताना ते म्हणाले.
म्हणजे कसं आहे, संवाद करणं हे प्रत्येकाची गरज आहे. तुम्ही एक दिवसाचे बाळ असो की 100 वर्षाचे नवजवान, तुम्हाला संवाद करणं मात्र गरजेचं आहे. आणि आपल्या डोक्यातल्या कल्पना, आपले विचार जे की दिवसाला 70-80 हजार असतात, त्यांची व्यवस्थित मांडणी करून त्यांचं आपल्या विचारांचं सादरीकरण करणं याच्यासाठी खूप तुमच्या प्रोफेशनल सक्सेससाठी आणि तुमच्या पर्सनल सक्सेससाठी खूप महत्त्वाचं असतं. परंतु हे सगळं काय तुम्ही एका रात्रीतनं नाही शिकू शकत. आणि जरी तुम्ही वाचलं काही संवाद कसं इम्प्रूव्ह करायचा, तरी तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावी लागते. Toastmaster is a experiential learning platform, जिथे तुमचं संवाद कौशल्य हे तुम्हाला वापरात आणून त्याचं हळूहळू हळू बदल घडवला जातो. अगदी एका रात्रीत काही बदल होत नाही, पण जो हळूहळू होणारा बदल असतो तो निरंतर टिकतो आणि तेच टोस्ट मास्टरमध्ये आम्ही करतो. जेव्हा कोणीही उठतं, उभं राहतं आणि काही बोलायला लागतं, आजूबाजूचे लोक त्याच्याकडे बघतात आणि नैसर्गिकपणे त्या माणसाकडे किंवा त्या बाईकडे नेतृत्व करण्याची संधी चालून येते. म्हणून टोस्ट मास्टरमध्ये लिडरशिप डेव्हलपमेंट हा पण एक भाग आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या लेवलचे, आता आम्ही सगळे इथे व्हॉलेंटिअर लीडर्स आहोत. आमच्या रिजन ॲडवायझर त्या 9 डिस्ट्रिक्टचं काम बघतात, ज्याचं विस्तार रिजन म्हणजे भारतात तर आहेच, पण भारताच्या बाहेर आखातात पण आहे. जसं आमचा जिल्हा आहे त्याच्यामध्ये 40 व्हॉलेंटिअर लीडर आहेत आणि ते 40 व्हॉलेंटिअर लीडर जवळपास 111 क्लब्सला व्यवस्थित मार्गदर्शन करतात की ते कसं चांगलं बनू शकतं. मी आमच्या programme quality director colonel Uday Jagavkar यांना देतो, ते सांगतील की टोस्ट मास्टरच्या मीटिंगमध्ये काय घडतं.
धन्यवाद डिस्ट्रिक्ट डायरेक्टर सुशील पवार. की टोस्ट मास्टर्सच्या मीटिंगमध्ये काय होतं की टोस्ट मास्टर्सच्या मीटिंगमध्ये जनरली 1.5 ते 2 तास असते आणि त्याच्यामध्ये एक पहिला पहिला पेलू असतो, पहिला भाग असतो प्रिपेअर्ड स्पीचेस. प्रिपेअर्ड स्पीच म्हणजे काय? जसं जो आपला सिलेबस असतो कुठल्याही त्याच्यात करतो आपण, त्या सिलेबसमधून अभ्यास करतो आणि त्याचं देतो. तसं टोस्ट मास्टरचे वेगवेगळे असतात, ते सिलेबस असतात, प्रिपेअर्ड स्पीचेस असतात. ते सुरुवातीला जेव्हा टोस्ट मास्टर सुरू करतो ते 4 ते 6 मिनिट बोलतात आणि जसं जसं त्यांचं लेवल 5ला जातं, त्यांचं स्पीच टाइम होतो 35 to 40 minute. म्हणजे तुम्ही ट्रान्झिशन बघा की 4 ते 6 मिनिटं पहिलं आणि शेवटचं 35 ते 40 मिनिटं. आणि त्याच्यामध्ये जो कॉन्फरन्स करतो, पुष्कळ ते करतात, म्हणजे त्याच्यामुळे हळूहळू कॉन्फरन्स कसा वाढतो. जो व्यक्ती जेव्हा मंचावरती येतो, जो 1.5 मिनिटं 1 मिनिटं पण बोलू शकत नाही, तो 35 ते 40 मिनिटं बोलतो आणि कधी कधी त्याला सांगायला लागतं, बाबा तुझा टाइम झाला, आता तू थांब, खूप बोलतोयस तू. So this is one. आणि दुसरं असतं म्हणजे आम्ही इम्प्रॉम्प्टू स्पीच म्हणतो. म्हणजे कसं, तुम्हाला स्टेजवरती बोलवतात आणि एक टॉपिक देतात, कुठलेही टॉपिक देतात आणि त्याच्यावर तुम्हाला संवाद करायचा असतो. माझा आजचा दिवस कसा आहे किंवा त्याच्यावर तुम्ही बोला किंवा माझं फर्स्ट टूर किंवा असे काहीतरी देतो. इम्प्रॉम्प्टू स्पीकिंग म्हणजे काय, तुम्हाला पटकन बोलता येतं. जसं तुम्ही प्रत्येक तुम्हाला कोणी विचारलं, तुम्ही इतके क्विक प्रश्न विचारता सगळ्यांना की जे दुसरा असतो त्यांना कधी कधी उत्तर देता येत नाही. तर इम्प्रॉम्प्टू स्पीकिंग मध्ये काय करतं, जी सवय होती कसं माणसाने कसं विचार करावा, कसं बोलावं, त्याच्या पण एक निर्माण केलेले असतात, ते असतं. आणि तिसरं असतं इव्हॅल्युएशन. आता कसं असतं, आपण सगळे नोकरी करतात, जातो, पण तुम्हाला फीडबॅक कोण सांगत नाही की काय केलं तुम्ही. जेव्हा तुमचा प्रमोशनचा टाइम येतो, तुम्हाला म्हणतात तुम्ही हे केलं नाही, तुम्ही हे केलं पाहिजे होतं, मग म्हणजे ती कळत नाही. या टोस्ट मास्टर मीटिंग मध्ये काय, प्रत्येक मीटिंग नंतर प्रत्येक मेंबरला तो दुसरे सांगतात, तू हे इकडे कर, तुझं इम्प्रुव्हमेंट होईल. हे फीडबॅक म्हणजे सर्वात चांगलं मिळतं. आणि आम्ही पुष्कळ इथे कंपनीज आहेत पुण्यामध्ये ज्यांनी टोस्ट मास्टर्स घेतले, त्यांना खूप फायदा झालाय, कारण की मोस्ट ऑफ the client त्यांचे बाहेर आहेत आणि मग त्यांना सगळे त्यांचे कॉल बहुतेक फोनवर असतात किंवा कॉलवर असतात. त्यांच्यामुळे त्यांना ट्रिमेंडस फायदा झालाय, कारण की कोणी काही कस्टमर विचारतो, त्याचं उत्तर कसं द्यायचं आणि क्विक द्यायचं.